Rohit पवारांची विधानसभेसाठी Congress ठाकरेंनी मन मोठं करावं असं आता रोहित पवारांनी म्हटलंय. लोकसभेत आम्ही मन मोठं केलं होतं, आता त्यांनी करावं. रोहित पवारांनी Congress आणि ठाकरेंकडे आता ही मागणी केली. विधानसभेसाठी 85 आमदार निवडून आणणार असं देखील Rohit Pawar म्हणाले. विधानसभेसाठी Congress आणि ठाकरेंनी मन मोठं करावं असं आता रोहित पवारांनी म्हटलंय. लोकसभेत आम्ही मन मोठं केलं, आता त्यांनी करावं अशी मागणी त्यांनी एक प्रकारे Congress आणि ठाकरेंकडे केली. सोबतच विधानसभेसाठी 85 आमदार निवडून आणणार असं देखील Rohit Pawar म्हणाले.
वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये 85चा नारा दिलेला होता. सध्या जी प्रेस कॉन्फरन्स झाली संयुक्त, त्याच्यानंतर एक असा अंदाज व्यक्त केला जातोय की राष्ट्रवादीच्या वाट्याला 80 ते 85 जागा येतील. तुमची काय मागणी असणार आहे पक्षाच्या वतीने की किती जागा राष्ट्रवादीला मिळाव्या?
आमचं एकच मत आहे, निर्णय शेवटी आदरणीय पवार साहेब घेतील आणि त्यांच्याबरोबर Uddhav Thacakeray साहेब आणि राहुल गांधी साहेब आणि Congress चे सर्व नेते तिथे घेतील. पण आमचं मत आहे की लोकसभेला जर आपण मोठं मन दाखवून Congress ला आणि Uddhav Thacakeray साहेबांना तिथं मोठ्या प्रमाणात जागा दिल्या असतील तर त्यांनी मोठं मन दाखवून विधानसभेला शरदचंद्र पवार राष्ट्रवादीला जास्त जागा तिथं द्यावेत. शेवटी तो निर्णय त्यांचा आहे. पण कार्यकर्ता म्हणून आमचं मत असेल की कमीत कमी 85 आमदार निवडून आणण्याची संधी पवार साहेबांनी आम्हाला सुद्धा दिली पाहिजे आणि तसंच महाविकास आघाडीला शरदचंद्र पवार साहेबांचे जे पक्ष आहे त्याला सुद्धा त्यांनी देत असताना जास्तीत जास्त जागा दिल्या पाहिजे असं आम्हाला वाटतं.
Zee 24 taas.